Pavitra portal शिक्षक भरती फेज 2 जाहिराती येण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, फेज 1 प्रक्रिया यशस्वीरित्या पार पडलेली आहे. आता लवकरच आपण फेज 2च्या जाहिराती येण्याची वाट पाहत आहोत. तत्पूर्वी फेज 2 भरतीवर परिणाम काय, रयत आस्थापना बदलचा, 10 पट संख्या शाळा बंदचा, आचारसंहिता लागल्यास या सर्वांचा फेज 2 भरतीवर काय परिणाम होईल हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया मित्रांनो. सुरुवातीला आपण बघूया रयत आस्थापना बदलचा आपल्या फेज 2 भरतीवर काय परिणाम होईल. बघा मित्रांनो, नुकतंच शासनाने पत्रक काढून ज्या मित्रांना रयत आस्थापनेवर नियुक्ती केलेली होती परंतु त्या ठिकाणी रयत शिक्षण संस्था त्यांना घेण्यास तयार नाही, अशा शिक्षकांना कालच्या पत्रान्वये बघा 27 सप्टेंबर 2024च्या पत्रान्वये त्यांना आचारसंहितेपूर्वी आस्थापना बदल करण्याचं त्या ठिकाणी शासनाचं हे पत्र आहे. म्हणजे त्या शिक्षणांना रयत शिक्षण संस्था सोडून इतरत्र त्यांना समायोजन केले जाणार. साहजिकच काय होईल मित्रांनो, अशा मित्रांनो दुसऱ्या जागांवर समायोजन केल्यामुळे फेज 2 मध्ये ज्या जागा येणार होत्या त्या साहजिकच त्या ठिकाणी कमी येऊ शकतात मित्रांनो. पुढचं सर्वात महत्त्वाचं बघूया मित्रांनो, 10च्या आतील पटसंख्या जर कधी शाळा बंद झाल्यास त्या ठिकाणी एक D.Ed B.Ed शिक्षक कंत्राटी तत्वावर भरला जाणार आहे. त्यामुळे काय होणार आहे मित्रांनो, साहजिकच फेज 2 मध्ये ज्या रिक्त, गैरहजर, अपात्र या ज्या जागा विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये येणार होत्या त्या ठिकाणी येणार नाहीत, कारण अशा एक एक अतिरिक्त शिक्षक होतील प्रत्येक शाळेवर. हे साधारणतः 10 ते 12 हजार शिक्षक असतील, हे इतरत्र शाळांवर समायोजन होईल आणि त्या रिक्त येणाऱ्या जागा त्या ठिकाणी येणार नाही. पुढचं महत्त्वाचा परिणाम बघा मित्रांनो, आता नुकतंच आपल्या विधानसभा निवडणुका जवळ येऊन ठेपलेल्या आहेत. लवकरच आपली आचारसंहिता साधारणतः ऑक्टोबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये लागू शकते मित्रांनो. तत्पूर्वी आपल्या पवित्र पोर्टलवर जाहिराती येणे अपेक्षित आहे. जर कधी आचारसंहिता संपून गेली आणि पोर्टलवर जाहिराती आल्या नाही तर साहजिकच आपली फेज 2 भरती प्रक्रिया ही निवडणुकानंतर म्हणजे दीपावलीनंतर त्या ठिकाणी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो. म्हणून आचारसंहिता लागण्यापूर्वी कमीत कमी जाहिराती तरी त्या आपल्या पोर्टलवर येणे अपेक्षित आहे. हा भरतीवर परिणाम होऊ शकतो मित्रांनो. लवकरात लवकर जाहिराती येवो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.